तर भाई लोक, आमच्या कॉलेजच्या इथे एक असा भूत बंगलो आहे, म्हणजे कॉलेजच्या खूप जवळच आहे. तर रोज तो मी येता जाता बघायचो, पण मला असं वाटायचं की एक ना एक दिवस ह्या बंगल्यामध्ये जायचं. तर त्या बंगल्यामध्ये जाण्याआधी त्या बंगल्याची मी हिस्ट्री काढली. तर तिथल्या आसपासच्या लोकांना मी विचारलं की या बंगल्यामध्ये नक्की काय आहे आणि तो बंगला का पडून आहे. ज्या गोष्टी सांगितल्या म्हणजे की तिथे भूत आहे किंवा कोबरा आहे, सा विषारी साप असतात आतमध्ये. मग म्हणलं ठीक आहे, भूतापर्यंत कोबरा साप हे याच्यापर्यंत तर ठीक आहे, पण नक्की भूत आहेत का नाही हे मला माहीत नव्हतं. तर भूतं बघण्यासाठी मी खास गेलो आणि असा विचार केला की भूतांबरोबर म्हणजे ते बघता बघता जर एखादा खजाना बिजाना सापडला, कारण तो बंगलो काहीतरी दोनशे वर्षापूर्वीचा आहे असं मी ऐकण्यात आलेलं होतं माझ्या. तर हा विचार केला, याला आतमध्ये नक्कीच काहीतरी असणार इंग्रजांचा. तर मग तो बंगल्यामध्ये जाण्याआधी म्हणलं सरांना पण आपल्या विचारावं की आपल्या कॉलेजच्या साईडला एक बंगला आहे. मी सरांना असं विचारलं, मग त्या बंगल्यामध्ये मी जाऊ शकतो का सर? तर सर काय बोलले माहिती आहे का?
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो.
तर सर असे बोलल्यानंतर ना मला तर एकदम असं वाटायला लागले की नक्कीच काहीतरी आहे. सर पण नकार देत आहेत म्हणजे शंभर टक्के काहीतरी असल्याशिवाय देत आहेत का? मी ठरवलंच की आपण जायचं म्हणजे जायचंच, आणि कोणालाही न सांगता. सरांना पण मी बोललो होतो, पण सर नको जाऊ बोलले. त्यांची गोष्ट मी नाकारली, म्हणजे इग्नोर केल्या त्या गोष्टी. मी गेलो, माझ्याबरोबर माझी कॅमेरा टीम होती आणि आम्ही सोबत गेलो. तर भाई लोक, फायनली मी त्या लोकेशनला पोचलेलोच आहे. जसं की लोकांनी सांगितलेलं, इथे येण्याआधी मी खूप रिसर्च केला होता की ह्या लोकेशनबद्दल माहिती काढली आणि तिथं मला समजलं की इथं भूतं आहेत किंवा साप असतात, किंग कोबरा असतात, कारण की हा दोनशे वर्षापासून पडीक बंगलो आहे. तर मी विचार केला इथं भूतांव्यतिरिक्त अजून आपल्याला खजाना पण भेटण्याचे चान्सेस आहेत, कारण जुनी प्रॉपर्टी आहे. मग मी भूतांबद बरोबर खजाना पण शोधण्यासाठी इथं आलो आहे स्पेशली, कोणालाही न सांगता. चला, आपली कॅमेरा टीम आपल्यासोबत आहे आणि मी हा पूर्ण एरिया एक्सप्लोअर करून दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर आता मी माझा पूर्ण ब्लॉग तुम्हाला दाखवतो. फायनली हा बंगलोचा व्ह्यू आत्ता आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटत आहे. बाहेरचा बंगल्याला दोन्ही साईडनं वाट आहेत, एक इथून पण आहे आणि पाठीमागून पण आहे, पण आपण या वाट्याने जाऊन बघू.
व्हिडिओमध्ये जी आपण चिमणी बघितली ना, त्यावरून एवढंच समजतं की इंग्रजांच्या काळचं बांधकाम आहे, कारण इंग्रज लोकच या टाईपच्या चिमणीचा वापर करतात. आणि मला अजूनही वाटतंय असं की लोकांनी सांगितलंय की आतमध्ये भूत आहेत, साप बी फिरतायत, अडचणीचा एरिया आहे, तर आज जाऊ का नको हा प्रश्न मला पडलेला आहे. तरी पण मी धाडस करून जाणारच. सगळं तुटलेलं फुटलेलं आहे. आत्ता आपण थोडक्यात बंगल्याची जी एंट्री आहे तिथं पोचणार आहोत. थोडक्यात बंगला कसा आहे ते पण पाहणार आहोत. नक्कीच इथं काय भूतबीत पाहायला मिळतंय का नाही हे पण बघूच. आणि खजाना भेटला तर
पैसा ही पैसा होगा.
खजानाच्या पण शोधात आलोय. तर भाई लोक, फायनली मी त्या लोकेशनला पोचलोच. आणि तिथं गेल्यानंतर ना मला अशा बऱ्याच विचित्र गोष्टी सापडल्या आणि तिथला जो काही मला अनुभव आलेला आहे तो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतरच समजेल. मी आत्ता जस्ट बंगल्याच्या मेन ठिकाणी आलो आहे. म्हणजे हा बंगल्याचा फ्रंट व्ह्यू आहे. जसं की लोकांनी सांगितलेलं की इथं भूतं असतात किंवा साप वगैरे, पण मला भूतांपेक्षा इथं खरं बघायला गेलं आसपास तर इथं बेवडी जास्त आहेत असं वाटते. कारण की ह्या बाटल्या बघून मला वाटतं की इथं काहीतरी संडे सॅटर्डेला प्लॅन होत असणार आहे बेवड्यांचा. बाटल्यांवरती पण जरा फोकस केलं तर बरं होईल. आणि सगळ्या टॉपच्या बाटल्या आहेत, म्हणजे पिणारी पण टॉपचीच आहेत. तसंच आत जाण्याआधी काही इथं वाक्य लिहिलेले आहेत ते पण जरा बघतो. <laughs> इथे काय लिहिलेलं आहे मित्रांनो की भूत असल्यास फोन करा. हा चक्का बाबाचा नंबर आहे. जर कोणाला इथं भूत दिसलं ना तर तुम्ही या नंबरवरती कॉल करा, त्यापासून भूतांपासून तुम्हाला सुटका मिळण्याचे चान्सेस आहेत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
एक्झॅक्ट मी आता आताच जातोय. मला खूप म्हणजे अशी भीती वाटते, आज जाऊ का नको. आज जाण्याआधी मी यातून डोकवून बघतो कोण आहे का.
वाह क्या सीन है।
नाही कोण.
ज्यावेळेस मी त्या घरामध्ये गेलो त्यावेळेस बाहेरून जेवढं सुनसान वाटत होतं, पण आतून खूप मोठा तो बंगला होता. इतका मोठा होता की नक्की समजतच नव्हतं की कुठल्या रूममध्ये जावं आधी किंवा काय आधी दाखवावं. इतक्या तिथं रूम्स होत्या. तर तुम्हाला आता पाहायलाच मिळेल. मी आत्ता तिथून जाऊन माघारी आलो, लय अंधार आहे तिथं. आधी या उजेडातला रूम बघतो, जा तिकडं जायला जरा धाडस होईल. बहुतेक किचन आहे का काय? तर काचा लय ती. मित्रांनो, जर तुम्ही कधी आलात इथे, काचा नक्की बघा, खाली पायाला खूप लागतील. इथं सगळं भयानकच आहे. <laughs> एखादा साप बी पिऊन बसलेला पण समजणार नाही. सगळी दाट झाडीच आहे. तर मी चालत चालत एका रूममध्ये गेलो. त्या रूममध्ये मला पहिल्यांदा तर एक बल गावला. लय जुना वाटत होता तो बल. तो बल बघून मला तर वाटत होतं की आपल्या काळातला बल नाही तो, म्हणून तो मी असावा म्हणून माझ्या बॅगेत टाकला. आत्ताच दोनशे वर्षापूर्वीचा मी बल घेतलेला आहे. माहीत नाही तो कदाचित दोनशे वर्षापूर्वीचा का तीनशे वर्षापूर्वीचा, पण मी घेतलेला आहे. त्याचं आपण नंतर बघूया घरी गेल्यानंतर ना काय करायचं ते. बल भेटतोय म्हणल्यावर दोनशे वर्षापूर्वीचा खजाना तर शंभर टक्के असणार. या रूममध्ये काय घातली. परत तसंच फिरत फिरत दुसऱ्या रूममध्ये गेलो, तर तिथं लय मोठी कपाट होती लाकडाची. तर त्या लाकडाच्या कपाटात मला वाटलं काहीतरी असेल खजाना बिजाना, पण जेव्हा मी ड्रावर उघडला तर सापडून सापडून काय सापडलं, चुना. चुन्याची डबी सापडली. ही दोनशे वर्षापूर्वीची नाही, पण आत्ताची आहे बहुतेक. आत्ता कोणीतरी इथे येऊन दडवून गेले संध्याकाळच्यासाठी, कारण त्याच्यावर डेट दिलेली आहे. आणि हे स्टोन सापडलाय बहुतेक, हे मार्बलचं आहे, खूप थंड पण आहे आणि हेवी पण आहे. असू दे, हे पण घेतो मी, खिशात घालतो, होईल काहीतरी उपयोग त्याचा. ड्रॉवर तर मोकळाच आहे.
वायर आहे इथे बरं का दोनशे वर्षापूर्वीच्या. बहुतेक त्यावेळेस इंग्रज आहेत ना आपला फोन याला चार्ज लावत असतील.
अरे कहना क्या चाहते हो?
चार्जिंग पोर्ट नाही वाटत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
असो, होईल आपल्याला रिसर्च करण्यासाठी उपयोगी पडली. नंतर असं झालं की त्याच रूममध्ये आसपास बघत बघत खाली लक्ष गेलं तर लई असे कपडे पडले होते वाकडे तिकडे कोणीतरी टाकलेली. आणि त्यात अँटिक गोष्ट मला एक अशी सापडली, त्यात एक पॅन्ट होती पडलेली. ते मी उचलून बघितली तर त्याला एक वायर लावली होती. याला आपण बेल्ट लावतो पॅन्टला, पण त्यात वायर लावण्याचं लॉजिक काय होतं ते मला समजलं नाही. <laughs> तर ही टेक्नॉलॉजी खरं ही भारतातलीच आहे, भारताच्या बाहेर जातं का म्हणे. हे कपडे बघून तर मला असं वाटते इथं भूतांपेक्षा माणसं जास्त येऊन कार्यक्रम करतात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
इथं दोनशे वर्षापूर्वीचं इंग्लिश संडास पण आहे, बघू जरा. दोनशे वर्षापूर्वीचं आहे त्यामुळे काय आता वास राहिलेला नाही त्यात. तर मी तिसऱ्या रूममध्ये ज्यावेळेस गेलो ना तर तिथं चालत चालत गेलो आणि तिथे एक मला अशी बाटली भेटली. म्हटलं नक्की कसली बाटली आहे, तर जवळून बघायला गेलो, बाटली हातात घेतली, बाटलीवरती वाचलं तर ती विषाची बॉटल होती. ती विषाची बॉटल बघितल्यानंतर ना मला डोक्यात हा प्रश्न पडला, इथं नक्कीच कोणतरी सुसाईड करण्यासाठी आलं असेल किंवा आत्महत्या करण्याच्या दृष्टिकोनातून इथं आले असेल आणि केली पण असेल कदाचित. पण आता मी त्या बाटलीला हात लावला, मला हा प्रश्न पडला आहे तर माझं काय होईल. याला मी हात लावलाय, हात धुतला पाहिजे घरी घेऊन. त्याचा वास खूप घाण येतोय. कसलं गेलो. मगाशी आपण बघितलं इंग्लिश संडास, आता हे इंडियन संडास पण आहे. म्हणजे त्यावेळेस कोणाला त्याच्यात बसता येत नसेल तर या टाईपचा पण वापर करत होते. आत्तापर्यंत आपण मला वाटते दोन तीन रूमा बघितलेले आहेत. ह्या रूममध्ये खास असं काही वाटत नाही. ज्यावेळेस मी त्या मेन रूममध्ये गेलो त्याआधी मी बऱ्याच दोन तीन रूमा पाहिल्या, पण तिथं मला काही एवढं वाटलं नाही. पण त्या रूममध्ये मला लय भीती वाटली. आत्ता सगळ्यात त्या बारीक सारीक रूमा बघून झालेल्या आहेत आपल्या. आता सगळ्यात मोठ्या रूममध्ये आपण जाणार आहे. ह्या भूत बंगल्यातली सगळ्यात मेन रूम आहे ही. बघूयात.
जपून यायला लागतं, जबरदस्त आहे. मित्रांनो कमेंट करून सांगा हे काय काय, कोणाच्या लेंडे आहेत ते पण सांगा. आलोय खरं खजानाच्या शोधात आणि भूतांच्या शोधात, आणि इथं मला सगळीकडं दारुड्यांच्या बाटल्या दिसायलेत. बघाल तिकडं तेच आहे, बाटल्या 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 आणि चकण्यांचे पुढे. नंतर तसंच मी किचनमध्ये पण गेलो. किचन बघून तर मला खूप भारी वाटलं. ते वाटत नव्हतं दोनशे वर्षापूर्वीचं किचन असेल, भयानक किचन वाटलं मला एकदम खूप मस्त. दोनशे वर्षापूर्वीचं पण किती छान किचन आहे ना. किचनवर बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या आहेत. मी तुझा बाप, शुभ्या बाबा. शुभ्या बाबाला टॅग करा कोण असेल तर. इथं स्वागत आहे. आणि तिकडं काय कॅमेरा नकोच घ्यायला, कारण खूप शिव्या दिलेल्या आहेत त्यामध्ये, स्ट्राईक येण्याची शक्यता जास्त आहे यूट्यूबवरती. वाव, कपाट पण कसलं आहे ना खतरनाक. त्या काळचं असून दोनशे तीनशे वर्षापूर्वीचं कपाट असून एवढं बेटर आहे. या जाळीवरून असं वाटतंय की त्यावेळेस ते यामध्ये शंभर टक्के कोंबड्या ठेवत असणार आहेत.
क्या ये क्या बक रहे हो मादरचोद?
हम्म, कोंबड्यांचंच कपाट आहे.
कुछ भी।
पण किचनमध्ये कोंबड्या कोण ठेवतं? <laughs> ठेवत असतील काय सांगावं. बरीच कपाटं बघितली पण खजाना काही मला भेटलाच नाही. सगळी खाली कपाट आहे ती. ते हे कपाट राहिले. बाहेर लोकांनी मला सांगितलेलं इथं कोबरा बिबरा असतात. कोबरा तर मला काही दिसला नाही, पण ब्रा नक्कीच दिसली. बहुतेक त्याच ब्राबद्दल बोलत असतील की कोबरा. मी खरं तर खजानाच्या शोधात गेलो होतो, पण मला तिथं वेगळाच खजाना सापडला. पण मी विचारात पडलो की नक्की इथे कपडे करतात तरी काय. वाव, हे तर डिझाईन बघ ना कसलं. इथं आहे ना ते काय करत असतील माहिती आहे का, इंग्लंडच्या काळामध्ये इथं आग लावून नाही का ते वरती सगळा धूर जातो. ते मगाशी तुम्हाला फर्स्ट टाइम मी दाखवलं, ते वरती टोक कसलं भारी आहे. ते टोक म्हणजे तेच, हा त्याचा एंड आहे. इथं आग लावल्यानंतर त्या टोकातून म्हणजे त्या पाईपमधून धूर बाहेर जा बाहेर जात असणार आहे.
शेकण्यासाठी पॉईंट असेल, म्हणजे रूम गरम राहण्यासाठी. इथं कलरवरून दिसतंय की कोणीतरी रंगपंचमी पण खेळलेली आहे. मला बेल गावली, म्हणजे बेलचं बटन आहे, याचा काहीतरी उपयोग होईल, असू दे. खजाना नाही सापडला पण बेलचं बटन गावले. बरेच कप्पे आहेत अशी, मोकळेच आहेत हे तर. बंद कपाटात काय गावलं नाही, मोकळ्या कपाटात काय गावायचं. त्यांच्या काळातलं मला वाटतं काही रिमोट असेल टी व्हीचा, त्याच्यातले चिप काढून ठेवले, याचा काही उपयोग नाही होणार. आत्ताच आपण हा सगळा भूत बंगला दाखवलेला आहे, म्हणजे अशी पण एक गोष्ट सोडली नाही की जी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवली नाही. ज्या गोष्टी दाखवायच्या त्या दाखवल्या. जसं की लोकांनी सांगितलेलं आतमध्ये खूप भूतं आहेत किंवा असं भूताटकीच्या गोष्टी घडतात किंवा साप आहेत, कोबरा आहेत. कोबरा तर मला काही दिसला नाहीच, पण एक प्रकारचा ब्राहा नक्कीच दिसला व्हिडिओमध्ये, पण तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. तो कोणत्या टाईपचा कोबरा आहे मला कमेंट करून सांगा. आणि सांगायचं राह एवढं राहून गेलं, ज्या गोष्टीचा विचार करून आलेलो इथं, म्हणजे खास करून मी भूतं बघण्यासाठीच आलेलो, मला भूतांमध्ये खूप इंटरेस्ट आहे, पण भूतं काय दिसली नाहीत. कदाचित भूतं दिवसाची नसतील इथे, संध्याकाळची असतील. तर आपण संध्याकाळी पण एकदा नक्कीच यायचा प्रयत्न करू. जर तुमची रिक्वायरमेंट असेल तू संध्याकाळी ह्या भूत बंगल्यामध्ये व्हिडिओ करायला हवा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सांगायचं राहूनच गेलो, मी कोणालाही न सांगता ह्या लोकेशनला आलो आहे. आणि घरच्यांचे मला खूप फोन येऊन गेलेत, घरचे मला शंभर टक्के शिव्या देणार आहेत, सांगून गेलेला की दुपारी लवकर येतो, पण आता खूप टाईम झाला आहे, तर मला लवकर घरी जावं लागेल. आणि चला बाय, भेटू लवकरच संध्याकाळी. भूतांसाठी पण एक निवेदन आहे की मी संध्याकाळी आवर्जून येईल आणि तुम्ही पण या. सुरुवातीला त्या घरामध्ये आम्ही मजाक मस्तीमध्ये गेलो, तिथल्या प्ल प्रत्येक गोष्टी एक्सप्लोअर करून दाखवल्या, प्रत्येक रूम दाखवली. पण ज्यावेळेस मी घरी पोचलो त्यावेळेस माझी अक्षरशः तब्येत ही खराबच झाली, त्रास व्हायला लागला मला, डोकं दुखायला लागलं, परत जेवल्यानंतर उलटी पण व्हायला लागली. नक्की काय असेल, कदाचित असं पण झालं असेल की ती जी विषाची बॉटल होती ना, त्या बॉटलचा थोडा मला वास आला होता, तिथंच मला थोडं उमचाळल्यासारखं झालेलं. पण ते घरी गेल्यानंतर ना खूप त्रास झाला मला त्या बॉटलचा किंवा त्या लोकेशनचा. पण तुम्हाला काय वाटते ह्या व्हिडिओमध्ये? तुम्ही दिवसाचा व्हिडिओ बघून तुम्हाला पण Horror फील झाला असेल किंवा काही अनुभव आले तर तुमच्या रिक्वायरमेंटनुसार जर तुम्हाला असं वाटतं की मी ह्या घरामध्ये संध्याकाळचं पण जावं, खरंच जावं असं तुम्हाला मनापासून इच्छा असेल तर कमेंट करून सांगा. मी शंभर टक्के धाडस करून संध्याकाळचा पण जाण्याचा प्रयत्न करेन.